पावर ट्रेलर. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पावर ट्रेलर साडेसात एच पी रोटावेटर. रोटावेटर चालू आहे या ठिकाणी. मोसंबीमध्ये रोटावेटर चालू आहे. रोटावेटर चालू आहे मित्रांनो. यांनी पावर ट्रेलर हे पासष्ट हजार रुपये रुपयाला आणलेलं आहे, साडेसात एच पी. तर हे एकदम खूप सारे काम करते. मोसंबी बागामध्ये भरपूर फायदा आहे याचा. असे अडचणीच्या ठिकाणी बघा, मोसंबी खाली एकदम व्यवस्थित गवत काढते बघा, एकदम खेटून चालते मोसंबीच्या.
खूप सारे काम करता येतात याच्यामध्ये. आपण रोटावेटर आणू शकतो. आपल्या दोन बैलाचं जे आवत असतं पाळी, ते आवतही हाणू शकतो. त्याच्यानंतर त्याला सरी यंत्र सरी यंत्रही बसविले जातं त्याला ऊसाला माती लावण्यासाठी किंवा आपल्याला भाजीपाला करीत असताना ज्या ठिकाणी वर्म पाडायचे असतील त्या ठिकाणी सरी, बारीक सरी जोडता येते. हे खूप सारे काम करणारे यंत्र ही मोसंबीमध्ये तर प्रामुख्याने एकदम चांगलं यंत्र आहे. म्हणजे एकदम बुडाला ज्या ठिकाणी आपलं मोठं ट्रॅक्टर जात नाही त्या ठिकाणी हे खालून जाऊन एकदम व्यवस्थितरित्या बुडापाशी जाऊन जमिनीची, झाडाच्या मुळाची जे काय आपण टाचणी करतो त्या प्रकारे टाचणी करते. त्याच्यामुळं याचे फायदे बहु अनेक फायदे.